रामकृष्ण हरी बंधू आणि बहिणींनो, मी खूप गोड आज भजन घेऊन आलेली आहे तुमच्याकरता. खूप छान आहे आषाढी वारीचं, आषाढी पंढरीची आपली पांडुरंगाची वारी निघते ना, तर ते आज मी आषाढी वारीचं भजन म्हणणार आहे. खूप सुंदर आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढर माहेर माझा लय लय दुरा, माहेर माझा लय लय दुरा, चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर, माहेर माझा लय लय दुरा, चंद्रभागेच्या तीरावर, चंद्रभागेच्या तीरावर. भेटून येऊ, भेटून येऊ कुंडलिका भावाला, भेटून येऊ कुंडलिका भावाला. आज बाय मला बाय जायचं पंढरीच्या वारीला, भेटून येऊ कुंडलिका भावाला, मला बाय जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, मला बाई जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात ढवाळ्या गाई, पंढरपुरात ढवाळ्या गाई, रवी लावी ती जनाबाई, रवी लावी ती जनाबाई. हिरवा चारा, हिरवा चारा पेंडी टाकावी गाईला, हिरवा चारा पेंडी सोडावी गाईला. मला बाय जायचं पंढरीच्या वारीला, हिरवा चारा पेंडी टाकावी गाईला. मला बाय जायचं पंढरीच्या वारीला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. मला बाय जायचं पंढरीच्या वारीला, मला बाय जायचं पंढरीच्या वारीला. पंढरपुरात माझे आई बापा, पंढरपुरात माझे आई बापा. विठेवरी उभा कटेवरी हात, उठेवरी उभा कटेवरी हात. आलिंगन आलिंगन देते गरुड बाई खांबाला, आलिंगन देते बाई गरुड खांबाला. आलिंगन आलिंगन देते गरुड बाई खांबाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला, आलिंगन देते गरुड बाई खांबाला. मला बाई जायचं पंढरीच्या वारीला.